अंबड चौफुली भागात बंजारा समाजाने पारंपरिक पद्धतीने केले धुलीवंदन साजरे. बंजारा समाजात होळीचं अत्यंत महत्त्व. जालना शहरातील अंबड चौफुली भागात आज सोमवार दिनांक 25 मार्च 2024 रोजी सकाळी 10 वाजता बंजारा समाजाने त्यांच्या पारंपरिक गीत गायनाच्या आणि सूर तालाच्या वाद्यावर ठेका धरीत धुलीवंदन मोठ्या उत्साहात साजरे केले. बंजारा समाजात धुलीवंदन हा सण अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. ग्रामीण भागात वाडी वस्त्या आणि तांड्यावर होळी आणि धुलीवंदनाचा उत्साह पाहायला मिळतो. परंतु उच्च शिक्षित बंजारा समाज आज मोठमोठ्या पदावर विराजमान आहे, परंतु त्यांनी आपल्या परंपरेला कुठेही मुठमाती दिली नाही. परंपरा जोपासत आणि धुलीवंदनाच्या निमित्ताने आज जालना शहरातील अंबड चौफुली भागात मोठमोठ्या पदावर विराजमान असतानाही परंपरेनुसार बंजारा समाजाच्या गीतगायन आणि सूर तालावर ठेका धरीत धुलीवंदन साजरे केले. यावेळी सामाजिक न्याय विभागातील आडे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
क्या बात है!